नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasitrending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहोत. गाण्याचं नाव आहे बेडोक करतो डराव डराव. गाण्याचं नाव आहे बेडोक करतो डराव डराव. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोण कोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Luyesh Hadal आणि Shranali Gadag. गीतकार आणि गायक आहे अशोक भोवर. संगीत संयोजक आहे विष्णू कुराडे. शूट आणि एडिटिंग आहे हरी बर्तड. निर्माता आणि दिग्दर्शक आहे अशोक भोवर. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं A K B musical group या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.